अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे एक खूप आगळी वेगळी गोष्ट आणि खूप तुमच्यासाठी मोठं सरप्राईज आहे. ते काय आहे तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहे माझं गुरुवारचं Evening routine. तर गुरुवारी मी सकाळी एक व्हिडिओ केलेला आहे, स्वामींची पूजा वगैरे तो टाकलेला आहे आणि त्याला तुमचा खूप छान भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. आणि असंच माझ्यावरती कायमस्वरूपी प्रेम राहू द्या, सपोर्ट करा आणि व्हिडिओला छान छान अशा सुंदर सुंदर कमेंट करत जा. जर माझं काय चुकलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगत जा की ताई असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे. तर काल एका ताईंनी मला कमेंटमध्ये विचारलं की ताई माझं आणि गुरुवार, तुमचे गुरुवार माझे गुरुवार एका दिवशी चालू झाले होते आणि तुम्ही एवढे मागं कसं राहिला. तर ताईंनो काय होतं, आमच्याकडं आमची भावकी खूप मोठी आहे, आम्हाला सुतक सारखं पडतं. सुतकामध्ये गेला, अडचण आली होती त्याच्यामध्ये गेला आणि एक गुरुवार गावाला गेले होते त्याच्यामुळे गेला. त्याच्यामुळे असं होतं. शक्यतो मी उपवास माझा असतो पण पूजा मात्र 3 वेळेस, 3-4 वेळेस पूजा असं झालेलं आहे. त्याच्यामुळे मी मागं पडलेली आहे. आणि आम्हाला कसं सुतक 10 दिवसाचं पाळावंच लागतं, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं. त्याच्यामुळे असं माझं गुरुवार जे आहे ते मिस झालेलं आहे आणि कालचा गुरुवार माझा 5वा होता. तर असो, आणि आजचं तुम्हाला मी गुरुवारचं Evening routine तुमच्याशी शेअर करणार आहे. तर स्वामींना नैवेद्य, तर आज आमच्या घरी स्वामींना नैवेद्य काय बनवलेला होता, तर आज ह्या सीझनचा पहिला आंबा, त्याचा आमरससुद्धा केलेला होता. आणि काय माझ्याकडून चूक झाली सांगते ताईंनो. काय झालं होतं, आमरस केला आणि फ्रीजमध्ये ठेवला आणि स्वामींना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर लक्षात आलं की अरे आमरस तर स्वामींसाठी केला, म्हणजे पहिला आमरस म्हणजे ह्या सीझनचा पहिला आंबा स्वामींसाठी ठरवलंसुद्धा नैवेद्य इतका छान ताट भरून ठेवलं आणि स्वामींना नैवेद्य भरवला पण बिना आमरसाचाच भरवला. आणि त्यानंतर लक्षात आलं, परत गेले नैवेद्याची म्हणजे नैवेद्य दाखवल्यानंतर परत गेले फ्रीजमधला आमरस काढला, एकदम लक्षात आलं, नैवेद्य दाखवल्यानंतर लक्षात आलं. पण तरीसुद्धा परत मी आमरसाचा घास स्वामींना भरला आणि भरवला आणि स्वामींना बोललेसुद्धा, स्वामी माझ्याकडून चुकलं, माफी असावी. आणि खरंच स्वामी आपल्यावर रागवत नाहीत, कारण आपण त्यांच्यासाठीच केलेलं असतं आणि काही कारणामुळं आपल्याकडून राहून जातं. आणि मी ठरवलेलं पण पहिला आमरस स्वामींना द्यायचा आणि राहून गेलं, पण काही हरकत नाही. परत मग मी पुन्हा एकदा स्वामींना घास भरवला आणि नैवेद्य दाखवला. तर असं होतं आपल्याकडूनच कामाच्या धावपळीमध्ये असं कधी कधी होऊन जातं. तर संध्याकाळचं रुटीन, इकडं नैवेद्याची तयारी म्हणजे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. माझासुद्धा उपवास आहे, त्याच्यामुळे मेथीची भाजी निवडून वगैरे ठेवलेली आहे. मेथीची भाजी बघा कशी सुकलेली आहे. तर आज करणार आहे मेथीची भाजी, गवारीची शेंग, आमरस, चपाती, कुरडई, पापड असं नैवेद्य आहे आणि आपल्याला जेवणसुद्धा तेच आहे. तर असं असतं संध्याकाळी जे नैवेद्य म्हणजे आपण जे घरी बनवतो तोच नैवेद्य मी स्वामींना ठेवत असते. सकाळी फळं वगैरे, खडीसाखर, दूध साखर, जर पोहे बनवलेले असेल तर पोहे, शिरा बनवलेला असेल तर शिरा, असं माझं स्वामींना रोजचा नैवेद्य असतो. तर इकडे सासूबाईंना चहा वगैरे देते. संध्याकाळचा खूप 6 वाजलेले आहेत आणि अंधार आणखी नाही, पण घरामध्ये थोडासा अंधार आहे, तर लाईट लावून घेतली आणि दिवाबत्तीसुद्धा करायची आहे. तर सासूबाई बसलेल्या होत्या चहाची वाट बघत. त्यांना खरं तर आम्ही दोघीही काल उशिराच उठलो, कारण काय झालं होतं, माझं वाचायचं वगैरे होतं, त्याच्यामुळे मी उशिरा झोपले थोडंसं आणि त्याच्यामुळे उठायला उशीर झाला. त्याच्यामुळे 5:30ला, 5-5:30ला मी उठले झोपेतनं, एक तासभर झोप खाल्ली आणि त्यानंतर मग उठले, फ्रेश झाले, तोपर्यंत 6 वगैरे वाजले. आणि आता छान असं बघा वरती टेरेसला आलेले आहे कढीपत्ता नेण्यासाठी. तर काय होतं, ताजा ताजा फ्रेश कढीपत्ता आहे, पण आता खालून हाताला येत नाही, जसं झाड तोडले त्या दिवशीपासून वरतीच कढीपत्ता न्यायला यावं लागतं. तर मस्त थंडगार हवा सुटलेली होती. टेरेसला आले की 1 2 3 चक्रा माझ्या फेरफटका होतोच आणि खूप छानही वाटतं टेरेसला आले की. थोड्या वेळा मी फिरत असते इकडं तिकडं आणि त्यानंतर मग मला स्वयंपाकाला लागायचं असतं, त्याच्यामुळं मग मी स्वयंपाकाच्या नादामुळे आपलं खाली जाते. तर बघू शकता आज वातावरण खूप छान झालेलं आहे. वाजलेले आहेत 6, 6 सव्वा सहा झालेले आहेत आणि असं वातावरण झालेलं आहे. तर आता 2-3 दिवस झालं मधी वारं कावदान पाऊस होता त्याच्यामुळे. तर ताईंनो, सरप्राईज काय आहे ते तर सांगायचं राहूनच गेलं. तर सरप्राईज खूप मोठं आहे आणि खरंच हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे आणि स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तर आपला चॅनल मॉनिटाईज कधी झाला होता? आपला चॅनल जो आहे तो मॉनिटाईज झाला होता मागच्या वर्षी, गेल्या वर्षी चॅनल मॉनिटाईज झालेला आहे एप्रिल महिन्यामध्ये, म्हणजे ह्याच महिन्यामध्ये साधारण, हां ह्याच महिन्यामध्ये आपला चॅनल मॉनिटाईज झाला होता. पण त्यावेळेसपासून काय झालं होतं, मी व्हिडिओ रेग्युलर टाकले नाहीत. नंतर मग आधीमध्ये असं होत गेलं आणि आपलं पहिलं पेमेंट जे यायचं होतं ते आणखीनसुद्धा आलं नव्हतं. म्हणजे $100 पूर्ण झाल्याशिवाय पेमेंट आपल्याला मिळत नाही. तर ताईंनो, आपलं पेमेंट जमा झालेलं आहे आणि आता पेमेंट जमा झालं आहे म्हटल्यानंतर त्याचं काय करणार आहे, पेमेंट किती जमा झालेलं आहे हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच किती जमा झालेलं आहे किंवा आणखीन काढलेलं पण नाही आणि काढणारसुद्धा नाही, मी सांगते त्याचं काय करणार आहे. तर आता पहिलं पेमेंट जमा झालेलं आहे. ज्यावेळेस मी चॅनल खोलला होता त्याच वेळेस मी सांगितलं होतं, स्वामींकडे प्रार्थना केली होती की स्वामी, कधीच मला वाटलं नव्हतं की मी चॅनल वगैरे खोलल किंवा ह्याच्यावरती यूट्यूबवरती काम करल. हे सगळं स्वामींनी ताकद दिली आणि स्वामींमुळे हे सगळं झालेलं आहे. तर त्याच वेळेस ज्यावेळेस चॅनल खोलला होता त्याच वेळेस मी बोलले होते की ज्यावेळेस माझं पहिलं पेमेंट येईल, मग ते किती का रुपये असेना, भले किती का रुपये असेना, पण ते पहिलं पेमेंट येईल त्यावेळेस मी अक्कलकोटला जाणार, तिथं अन्नक्षेत्रामध्ये अन्नदान करणार, आई तुळजाभवानीला जाणार, तिथंसुद्धा काही माझ्या इच्छाशक्तीने मी हे करणार आणि त्यानंतरच ते पहिलं पेमेंट जे आहे ते मी हे करणार, असं मी ठरवलेलं होतं आणि मी खरंच तसंच करणार आहे ताईंनो. भले मला अक्कलकोटला कधी जाणं होतं आहे ते सांगता येत नाही, कधीही जाऊ शकते मी. तर ज्यावेळेस मी जाईन त्याच वेळेस ती पेमेंटसुद्धा काढणार आहे आणि अक्कलकोटला जाऊन अन्नक्षेत्रामध्ये दान करणार आहे, कारण माझी इच्छा आहे. मी स्वामींना म्हटलं होतं त्याचप्रमाणे स्वामींच्या कृपा आशीर्वादाने मला सगळं मिळालेलं आहे भरभरून. आणि खरं तर मी हे चॅनलसुद्धा कशामुळे खोललं होतं सांगते ताईंनो. काय झालं होतं, लॉकडाऊनच्या नंतर मिस्टरांची कामाची थोडी स्थिती बिघडलेली होती, त्याच्यामुळे माझा काहीतरी हातभार लागेल म्हणून मी हा चॅनल खोलला होता. पण खरंच माझा 1 रुपयाचासुद्धा मिस्टरांना आजपर्यंत हातभार लागला नाही, तसं 3 वर्ष झालेलं आहे आणि चॅनल खोलून आपल्याला मला करेक्ट 2 वर्ष झालेलं आहे. तर खरंच मिस्टरांना 4 पैशाचा काहीतरी हातभार लागेल. सगळे म्हणायचे की यूट्यूबवरती पेमेंट मिळतं, हे होतं ते होतं, तर तसं मला माहिती नव्हतं आणि बऱ्याच जणांच्या ऐकण्यातनं होतं की खरंच यूट्यूबला पेमेंट मिळतं आणि ह्या सगळ्या गोष्टी. मग असं करत करत मग मी पण म्हटलं चला बघूया.
आपल्या नशिबात काय आहे, नशीब आजमावून बघायला काही हरकत नाही. तर खरंच वर्षात एका वर्षात माझं चॅनल मॉनिटाईज झालं बरं का, स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे सुद्धा. पण पेमेंट यायलासुद्धा एक वर्ष लागलं. काय काय जणाला बघा पेमेंट लगेच महिन्या 2 महिन्यात येतं, पण कसं असतं ते व्ह्यूजवर अवलंबून असतं. जेवढे जास्त व्ह्यूज पडतील तेवढं पेमेंट लवकर पडतं. आणि माझं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरसुद्धा मी चॅनलवरती जास्त भर दिला नाही आणि जास्त काम केलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला पेमेंट यायला एवढा वेळ लागला आणि पेमेंट आपलं उशिरा आलं. पण जाऊ दे, उशिरा का होईना पण आलं आणि पेमेंट चालू होणं महत्त्वाचं असतं. ते किती रुपये आले ह्याला महत्त्व नाही. स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे आपलं पेमेंट आलेलं आहे, जमा झालेलं आहे. आता किती झालेलं आहे, कधी काढायचं आहे हे अजून सगळं ही मी ह्याच्यावरती काही विचार केलेला नाही. मी सांगते ना की मी मिस्टरांना थोडाफार माझा हातभार लागेल म्हणून केलं होतं, पण मिस्टरांना हातभार लागला नाही. पण स्वामींनी सगळं नियोजन केलं आणि खरंच स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे मिस्टरांचा धंदा जो आहे तो पुन्हा जोमाने उभा राहिला. आणि खरंच मिस्टरांचा धंदा जोमाने उभारण्यासाठी मी मागच्या वर्षी 11 गुरुवार केले होते. मी माझा स्वानुभव सांगते की 11 गुरुवार मी मागच्या वर्षी जे केले होते ते मिस्टरांच्या कामाधंद्यात यश मिळावं, त्यांना भरभरून त्यांची कामं व्यवस्थित चालावी यासाठी केलं होतं. आणि खरंच 11 गुरुवार चालू झाले त्या दिवसापासूनच मिस्टरांना पहिलं काम मिळालं होतं. ते 11 गुरुवारातला पहिलाच गुरुवार होता माझा. मी शेअरसुद्धा केलेले आहेत व्हिडिओ बघा ताईंना. तर असं स्वामींनी भरभरून मिस्टरांना माझ्या यश दिलं. मला भले उशिरा दिलं पण माझ्या मिस्टरांना खूप लवकर दिलं आणि ते गरजेचंच होतं, कारण त्याच्यामुळे सगळं. आणि वर्षाच्या आत नंतर बघा आम्ही हे घर घेतलं. पुण्यामध्ये माझं घर आहे, त्याचं भाडं येतं, ते रेंटने दिलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर आम्ही हे पहिलं घर जे आहे ते एका वर्षाच्या आत घेतलं आणि ही सगळी स्वामींची कृपा आहे म्हणून झालेलं आहे. आता म्हणून मी म्हटलेलं आहे की यूट्यूबचं आपलं पहिलं पेमेंट आलेलं आहे ते सुद्धा आपण स्वामींच्या ह्याच्यातच घालवायचं आहे. आणि ज्या माझ्या सबस्क्रायबर ताई आहेत, माझी एक थोडीशी इच्छा आहे, छोटीच आहे, की माझ्या सबस्क्रायबर ताई आहेत ज्या की त्या माझ्या पहिल्यापासूनचे व्हिडिओ बघतात, जसं की पुण्यात असल्यापासूनचे व्हिडिओ पाहतात. आता तुम्हीसुद्धा सगळ्या ताईंना नवीन आहात, पण तुमच्यासाठीसुद्धा मी काही ना काही करेन. आणि तसं मी आणखीन सांगू शकत नाही, पण आपलं यूट्यूब पेमेंट आलेलं आहे, त्या पेमेंटमधून अक्कलकोटला पैसे किती जातात, परत त्यानंतर आपल्या तुळजाभवानीला जायचं आहे, ह्याला तुळजापूरला, तर ह्याच्यातनं थोडेसे पैसे राहिल्यानंतर ज्या माझ्या यूट्यूबच्या ताई आहेत जे की माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात, तर त्यांच्यासाठी एक थोडंसं मला काहीतरी हे करायचं आहे. पण ते काय करायचं ते सगळं नियोजन मी पुढच्या व्हिडिओमध्ये जसं जसं सांगत जाईल, कारण मी यूट्यूब पेमेंट लगेच काढणार नाही. मी सांगितलेलं आहे की यूट्यूब पेमेंट मी कधी काढणार आहे. जर काय होतं, पेमेंट काढलं की पैशाला आपल्या लगेच आपल्या अपेक्षा वाढत जातात, हे करायचं ते करायचं. त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःसाठी पहिल्या यूट्यूबच्या पेमेंटमधून मी काहीही करणार नाही. मी स्वतः ठरवलेलं आहे. मी पहिलं अक्कलकोटला जाणार आहे. अक्कलकोटची वारी माझी आहे ती पहिल्या पेमेंटमध्ये करणार आहे. अक्कलकोट तुळजापूर करून जे काय शिल्लक राहील ते राहील. आता किती आलेलं आहे त्याच्यावरनं. तर असं आलेलं तर आहे स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे. आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबर ताई आहे, दादा आहे, जे जे आहेत, आता कोण कोण आहेत जे मला पहिल्यापासून कमेंट करतात तेवढेच मला माहिती आहेत. बाकीचे कमेंट करत नाहीत, त्याच्यामुळं मला माहिती नाही आहे, त्यांचे नावंसुद्धा माहीत नाहीत. पण आता व्हिडिओ जे जे माझ्या ताई आहेत त्या पहिल्यापासून पाहतात व्हिडिओ माझे, तर त्यांच्यासाठी काहीतरी असं चाललेलं आहे. बघू आता कसं कसं होतं हे. अक्कलकोटला गेल्यानंतर सगळं ठरणार आहे. तर असं झालेलं आहे माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट. आणि खरंच ताईंनो, तुम्ही खूप सारा भरभरून मला प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं. दादांनो, तुम्हीसुद्धा मला भरभरून प्रेम दिलं. आता कोण कमेंट करते कोण नाही त्याच्यामुळे काय होतं समजत नाही की आपले व्हिडिओ कोण कोण पहिल्यापासून पाहतात आणि कोण कोण नाही, त्याच्यामुळे. तर इकडे चालू होती माझी स्वयंपाकाची लगबग. माझं इव्हनिंगचं रुटीन म्हणजे संध्याकाळचं रुटीन. तर उपवास होता रोजचं, मी काय भात वगैरे करत नाही, पण उपवास असलं की भात वगैरे करते, कारण नैवेद्य दाखवायचा असतो देवांना म्हणून. तर असं झालेलं आहे माझी यूट्यूबची जर्नी. जर तुम्हाला खरंच ऐकायची असेल, खूप खडतर प्रवास होता, जर ऐकायची असेल तर नक्की ताईंनो कमेंटमध्ये सांगा की ताई तुमची यूट्यूब जर्नी आम्हाला खरंच नक्की सांगा. आणि खरंच मी आता इथून पुढे व्हिडिओमध्ये सांगत जाईल यूट्यूब पेमेंट कधी काढणार आहे, काढल्यावर किती आलं हे सुद्धा सांगणार आहे आणि किती जमा झालेला आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढं व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये सांगतच जाईल. काढल्यानंतरसुद्धा मी त्याच्यावरती एक व्हिडिओ करेन. आणि यूट्यूब जर्नी जर तुम्हाला खरंच माझी ऐकायची असेल, खूप मजेशीर आहे आणि गमतीशीरसुद्धा आहे. कारण मिस्टरांचा कामधंदा बंद झाला होता म्हणून मी यूट्यूब चॅनल खोलला होता आणि मला वाटलं होतं की माझ्याकडून काहीतरी हातभार लागेल मिस्टरांना, पण तसं काहीच झालं नाही. मिस्टरांचा स्वतःचा धंदा जो आहे तो व्यवस्थित चालला स्वामींच्या कृपेने. आणि खरंच आम्ही दोघांनीही पहिल्यांदा गुरुवार जे केले ते दोघांनी केले. म्हणून मी नेहमी सांगते की मला स्वामींनी खूप म्हणजे खूप भरभरून दिलेलं आहे की मी अपेक्षासुद्धा कधी केली नव्हती, एवढंपेक्षा ह्याच्या पलीकडे मला स्वामींनी दिलेलं आहे. आणि फक्त माझ्याकडं मी एकच मागते की स्वामी असाच तुमचा कायमस्वरूपी सपोर्ट, तुमचा कायमस्वरूपी माझ्या ह्याच्यावरती आशीर्वाद राहू द्या. आई तुळजाभवानीला सुद्धा सारखं नेहमी म्हणत असते, आई तुळजाभवानी तुझा आशीर्वाद माझ्यावरती कायमस्वरूपी राहू दे. आणि खरंच आहे सुद्धा माझ्या आईचा आशीर्वाद.
आणि असाच कायमस्वरूपी आशीर्वाद राहू दे भरभरून मला असं तुम्हा सगळ्यांचं प्रेमच आहे आणि आईचा आशीर्वाद आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे, आणखीन काय पाहिजे खरंच. आणि मी आई तुळजाभवानीला सुद्धा सांगत असते, नेहमी बोलत असते की आई माझा संसार असाच त्याला फूल फांद्या भरपूर अशा फुटू द्या आणि असाच माझा संसार खूप छान असा फुलू दे तुझ्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने. स्वामींची कृपा आहे, आई तुळजाभवानीची कृपा आहे, तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही. आणि इकडे चालू आहेत बघा माझ्या चपात्या करायला. तर काय करते, चपात्या वगैरे करून घेतली, तव्यामध्येच मेथीची भाजी करणार आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवणार आहे. तर नैवेद्य मी स्वामींना कसा दाखवते हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर आमरसाची गोष्ट तर तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलेली आहे कशी झालेली आहे. तर काय होतं होतं असं अधूनमधून आणि अशी मज्जा झाली माझ्याकडून. केला स्वामींसाठी रस आणि राहिला फ्रीजमध्येच, पण उशिरा होऊन आठवणीत आलं आणि रस जो आहे तो स्वामींना पहिला आंबा, पहिल्या ह्या सीझनचा पहिल्या आंब्याचा रस स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे. तर बघा संध्याकाळचं माझं रुटीन कसं असतं, रोजचं कसं असतं आणि उपवासाच्या दिवशीचं कसं असतं. रोजचं पण सेमच असतं, उपवासाच्या दिवशी एवढंच की स्वयंपाक जरा जास्तीचा वाढीव असतो, कारण काय होतं सगळंच केलं जातं, 2 भाज्या असतात, भात असतं, गोड काहीतरी असतं. तर आज दुसरं शिरा वगैरे गोड काही केलेलं नाही, कारण आज फक्त केलेलं आहे आमरस, चपाती, मेथीची भाजी, गवारीची भाजी आणि अशा प्रकारे आजचं मेनू आहे, भात केलेला आहे. तर असं आहे उपवासाच्या दिवशीचं. तर आता मी सांगते की कुठल्या कुठल्या ताई मला नेहमी कमेंट करतात. आपल्या धनश्री ताई एक आहेत आणि एक दादासुद्धा आहेत. आता बऱ्याच जणांची नावं काय होतं, जेंट्सच्या अकाउंटवरनं सुद्धा लेडीज कमेंट करतात, त्याच्यामुळं समजत नाहीत ते ताई आहेत का दादा आहेत. म्हणून मी एका दादांना नाव विचारलं होतं की एक सबस्क्रायबर आहेत त्यांना की तुमचं नाव सांगा असं विचारलं होतं. त्यांचीसुद्धा माझ्या रोजच्या व्हिडिओला कमेंट असते. तर असं होतं. आणि धनश्री ताई आहेत, रेखा ताई आहेत, तर ह्यांनी मला पहिल्यापासून खूप सपोर्ट केलेला आहे. ह्यांचे माझ्या व्हिडिओखाली रोजची कमेंट असती, धनश्री ताईची असते, रेखा ताईंची असते, त्या दादांची आहेत असते. आता ते दादा आहेत का ताई आहेत त्यांनी नाव सांगितल्यावरच मला कळेल. तर असं आहे, खूप सारे आहेत, पण कमेंट एवढेच करतात, त्याच्यामुळे मला बाकीचे लोकं माहिती नाहीत की कोण आहेत काय आहेत. मी त्यांना म्हटलं ना की अक्कलकोटला जाणार आहे, अक्कलकोटवरनं त्यांच्यासाठी मी जे वस्तू आणणार आहे ते आणणार आहे. आणि ती पहिलं पेमेंट माझं ज्यावेळेस मी काढेल त्यावेळेसची गोष्ट आहे. मी त्यावेळेस त्या ताईंना त्यांचा पूर्ण ॲड्रेस विचारून त्यांना ती वस्तू पोच करणार आहे, अशी माझी इच्छा आहे. म्हणून कारण कसं आहे, आपल्याकडून आपल्याला स्वामींनी द्यायला शिकवलेलं आहे, आपल्याला घ्यायच्या अगोदर आपण खरंच द्यायला शिकवलेलं आहे. आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी आपल्याकडून होता होईल तेवढं आपण इतरांना मदत करावी, इतरांना द्यावं. म्हणून मला अन्नदान करायचं आहे अन्नक्षेत्रामध्ये जाऊन तिथं ह्याला.
तर बघा इकडे माझा स्वामींचा नैवेद्य जो आहे तो तयार झालेला आहे आणि रसाचं जसं की सांगितलं होतं मी रसाचं काय झालेलं आहे. तर इकडे स्वामींना नैवेद्य दाखवला, घास भरवला आणि त्यानंतर रसाचं आठवण झालं, त्यानंतर पुन्हा एकदा स्वामींना नैवेद्य दाखवला. तर बघा नैवेद्य दाखवत असताना अशा प्रकारे पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे. जेवणाचं ताट अशा दिशेने ठेवायचं, 3 वेळा पाणी फिरवायचं, नैवेद्य मंत्र म्हणायचा. नैवेद्य मंत्र येत नसेल तर नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं. स्वामीराया माझा जो काही मी भाजी भाकरी नैवेद्य केलेला आहे तो तुम्ही आवडीने स्वीकारा आणि खरंच स्वीकारतात सुद्धा. आणि नैवेद्य खाल्ल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर स्वामी प्रचितीसुद्धा देतात बरं का. जर स्वामींच्या समोर एखादं फूल ठेवलेलं असेल तर ते सुद्धा त्या पडतं किंवा काही ना काही नैवेद्य दाखवल्यानंतर स्वामी संकेत देतात. तर असं असतं. तर बघा ताईनं नैवेद्य दाखवला, आमरस तो होता तो फ्रीजमध्येच होता. त्यानंतर परत एकदा आले आणि घास भरवला स्वामींना आणि क्षमस्व स्वामींना क्षमासुद्धा मागितली की स्वामी माझ्याकडून आमरस राहिला होता आणि खरंच क्षमा असावी. तर असं काही नाही, स्वामी जे काय आपण आवडीनं करू, आपण आवडीनं दाखवू ते स्वामी स्वीकारतात. आणि नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर परत बघा मग माझं किचन वगैरे सगळं आवरून घेतला. तर असं संध्याकाळचं रुटीन असतं माझं. आणि असा चकाचक किचन असेल संध्याकाळी आपण करून ठेवलेला तर सकाळी बघा खूप छान वाटतं स्वयंपाक करायला आणि सकाळी पटकन उठलं की आपल्याला गॅसची पूजा वगैरे करता येते. तर माझं रोजचं असं असतं की गॅस वगैरे सगळा ओटा वगैरे आवरून ठेवते संध्याकाळी, त्यानंतर सकाळी उठलं की पटकन असं आपल्याला आवरता येतं आणि पटकन आंघोळ झाली की चहापाणी करून आपल्याला पूजा वगैरे करता येते, स्वयंपाक वगैरे करता येतो. तर चला तर 9:15 वाजलेले आहेत, तर एवढा टायमिंग होतं आणि ताईनं संध्याकाळची भांडी मी बाहेर घासत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.